हॅलो फ्रेंड्स, मी श्वेता आणि Shweta Dharve Recipesमध्ये तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. अळूवडी बनवायची म्हटलं की बऱ्याच जणांना ते खूप किचकट काम वाटते, कारण बऱ्याचदा अळूवडी कुरकुरीत बनत नाही, तेलात तुटते आणि तेलकट बनते. पण आजच्या व्हिडिओमध्ये मी या सगळ्या गोष्टी होऊ नये यासाठी कोणती काळजी घ्यायची, त्याचबरोबर काही टिप्स व ट्रिक्सही सांगितलेल्या आहेत, ज्यामुळे तुमच्याही अळूवड्या अशाच कुरकुरीत व खुसखुशीत बनतील. रेसिपीला सुरुवात करण्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनेलवर नवीन असाल आणि अजूनही माझ्या चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर बेल आयकॉनवर प्रेस करून ऑलवर क्लिक करा. यामुळे मी अपलोड केलेल्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल. अळूवडी बनवण्यासाठी मी इथे एका वाटीमध्ये 2 चमचे एवढे गूळ घेतलेला आहे, त्याचबरोबर 2 चमचे चिंच घेतलेली आहे. यामध्ये आपल्याला चिंच भिजेपर्यंत थोडंसं पाणी घालायचं आहे आणि बाजूला ठेवून द्यायचं आहे. त्यानंतर इथे मी 5 अळूची पाने स्वच्छ धुवून पुसून घेतलेली आहेत. वडी बनवण्यासाठी अशी काळा देठ असलेली पाने वापरायची, जी हाताला थोडी जाड लागतात. आता ही पाने आपल्याला लाटून घ्यायची आहेत, कारण पानांचं मधलं देठ असतं ते कडक असतं. लाटणीने लाटून घेतल्यामुळे ते दाबलं जातं व मऊ होतं. सगळीकडे लाटण्याने लाटून घ्यायचं, त्यामुळे पानांच्या ज्या शिरा असतात त्या दाबल्या जातात. अशाच प्रकारे आपण बाकीचेही सगळे पाने लाटून घ्यायची आहेत. आता सगळी पाने लाटून झाल्यानंतर हाताने किंवा सुरीच्या मदतीने व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे अशा प्रकारे आपल्याला जे दबलेलं देठ असतं ते काढून टाकायचं आहे. यामुळे वडी गुंडाळत असताना ती व्यवस्थित गुंडाळली जाते. हे देठ कापत असताना पान जर मधून फाटलं तरी घाबरण्याची काही गरज नाही आहे. इथे आपण सगळ्या पानांच्या शिरा काढून घेतलेल्या आहेत. आता आपण वड्यांचं मिश्रण बनवायला घेऊ. पहिल्यांदा आपण मगाशी भिजत घातलेलं चिंच व गूळ घेणार आहोत. चिंचेला व्यवस्थित हाताने असं कुस्करून घ्यायचं आहे आणि त्या चिंचेचं पाणी आपल्याला काढून घ्यायचं आहे. वड्यांसाठी मी इथे 5 पानं घेतलेली आहेत. 5 पानांसाठी मी इथे 1 वाटी बेसन घेतलेला आहे. त्यामध्ये 2 चमचे तांदळाचं पीठ घालायचं आहे, यामुळे वड्या कुरकुरीत बनतात. त्यानंतर अर्धा चमचा लाल तिखट मसाला, पाव चमचा हिंग, 1 चमचा हळद, अर्धा चमचा धना पावडर, अर्धा चमचा गरम मसाला आणि अर्धा चमचा मीठ घालायचं आहे. त्यानंतर मगाशी तयार केलेले चिंचगुळाचे पाणी घालायचं आहे. यामुळे अळूच्या पानांना जी खाज असते ती नाहीशी होते. आता अगोदर यामध्ये पाणी न घालता हे असंच मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर अगदी थोडंसंच म्हणजे 5 ते 6 चमचे एवढं पाणी घालायचं आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे आणि भजीच्या पिठांसारखे मिश्रण बनवायचे आहे. आपले वड्यांचे मिश्रण इथे तयार झालेले आहे. आता हे आपण मिश्रण पानांना लावून घेऊया. सगळ्यात खाली आपल्याला एक पान पालथं ठेवायचं आहे आणि त्यावर थोडं थोडं मिश्रण लावायचं आहे. हे मिश्रण लावताना जास्त जाडसर लावायचं नाही आहे, सगळीकडे एकसारखं व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे लावून घ्यायचं आहे. आणि इथे एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, आपल्या पानांमधील जे सगळ्यात मोठं पान असतं ते सगळ्यात खाली ठेवायचं आहे. खालच्या पानाला वड्याचं मिश्रण लावून झालेलं आहे. आता यावर दुसरं पान लावताना खालच्या पानाच्या विरुद्ध हे पान पालथंच ठेवायचं आहे आणि अगोदरच्याच पद्धतीने मिश्रण पानाला लावून घ्यायचं आहे. आता तिसरं पानही दुसऱ्या पानाच्या विरुद्ध दिशेला ठेवायचं, यालाही त्याच्या पालथ्या बाजूने मिश्रण लावून घ्यायचं आहे. इथे एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की सगळ्यात मोठं पान आहे ते तळाला म्हणजेच सगळ्यात खाली ठेवायचं आहे. त्यानंतर छोटी छोटी पाने त्यावर लावून घ्यायची आहेत. मी इथे पाचही पानांना मिश्रण लावून घेतलेलं आहे. सगळ्यात आधी पानांना मी खालच्या बाजूने अशा प्रकारे फोल्ड करून घेत आहे. त्यावर आपल्याला थोडंसं उरलेलं मिश्रणही लावून घ्यायचं आहे. आता दोन्ही बाजूंनी पानांना असं फोल्ड करून घ्यायचं आहे आणि हलक्या हाताने दाबून घ्यायचं आहे आणि त्यावर थोडं थोडं मिश्रण आपल्याला लावायचं आहे. त्यानंतर खालच्या बाजूने पानांना गुंडाळत जायचं आहे. गुंडाळत असताना त्यावर थोडं थोडं मिश्रण लावायचं आहे, तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता. आणि घट्टसर असा रोल बनवायचा आहे. अगदी सहज इथे आपला पानांचा रोल तयार करून झालेला आहे. त्यावरही मी उरलेलं मिश्रण लावत आहे. तुम्ही बघू शकता एकदम परफेक्ट रोल इथे तयार झालेला आहे. त्यानंतर हा रोल आपल्याला इथे वाफवून घ्यायचा आहे. त्यासाठी मी गॅसवर इडली पात्र ठेवून त्यामध्ये 2 ग्लास पाणी गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. मी तयार केलेल्या रोलचे सुरीने 2 भाग करत आहे, कारण या ठिकाणी मी मोठ्या आकाराची अळूची पाने घेतलेली होती. आता या प्लेटला थोडंसं तेल लावायचं आहे आणि त्यामध्ये हे तयार रोल ठेवायचे आहेत.
पाणीही उकळलेलं आहे, त्यावर ही प्लेट ठेवून त्यावर झाकण ठेवायचं आहे आणि 15 मिनिटे मीडियम फ्लेमवर आपल्याला हा रोल वाफवून घ्यायचा आहे. 15 मिनिटं झालेली आहेत. आपण हा रोल चेक करूया. हा रोल शिजला आहे की नाही हे पाहण्यासाठी मी यामध्ये एक टूथपिक घालून चेक करत आहे. जर टूथपिक क्लीन निघाली तर आपला रोल तयार झालेला आहे असं समजावा. आता हा रोल आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचा आहे, मगच याच्या वड्या पाडायच्या आहेत. रोल आता थंड झालेला आहे. आता सुरीने यांच्या पातळ वड्या पाडायच्या आहेत. जर सुरीला सारण लागत असेल तर यावर तेलाचा हात फिरवू शकता. हा तयार रोल तुम्ही 4 ते 5 दिवस फ्रीजमध्ये स्टोअर करू शकता आणि पाहिजे तेव्हा याच्या वड्या पाडून फ्राय करू शकता. रोलच्या वड्या करून झालेल्या आहेत. आता आपण त्या शॅलो फ्राय करून घेणार आहोत. त्यासाठी मी गॅसवर एक पॅन ठेवलेला आहे. त्यामध्ये तेल घालून तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये या वड्या आपल्याला सोडायच्या आहेत. या वड्या आपल्याला दोन्ही बाजूंनी पलटवून सोनेरी रंग येईपर्यंत शॅलो फ्राय करायच्या आहेत आणि गॅसची फ्लेम इथे आपल्याला मीडियम ठेवायची आहे. या वड्या आपण डीप फ्रायही करू शकतो. एकदम कुरकुरीत बनतात आणि जास्त तेलकटही बनत नाहीत. इथे आपल्या सगळ्या आलूवड्या शॅलो फ्राय करून झालेल्या आहेत. त्यांचा कलरही आता चेंज झालेला आहे. आता आपण गॅस बंद करूया. एकदम कुरकुरीत खुसखुशीत अशा अळूवड्या तयार झालेल्या आहेत. एकदम कमी साहित्यात या अळूवड्या बनतात. मग या पावसाळी वातावरणात काहीतरी कुरकुरीत चटपटीत खायची इच्छा झाली तर या अळूवड्या नक्की बनवा. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला, शेअर करायला आणि Shweta Dharve Recipes या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अजून एका इंटरेस्टिंग रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.